तर आता दगडी ह्याच्यातल्या जितक्या निघतील ना तितक्या काढून टाकतोय. तर चला परत एकदा इकडं आलोय. मागच्या वेळेस आहे ना या साईडला आलतो आम्ही, पिंकीने मीच आलतो त्या वेळेस ना जाळे लावलेले आणि वांबी भेटलेले इकडं. तर आजच्याला ना तिकडं झोळायला आलोय आणि जाळी सुद्धा आणल्यात, तीन चार जाळे आणल्यात आणि झोळणं सुद्धा आणल्यात. गाडी मोठी तर तिकडं काही जात नाही आणि बऱ्याचशा लांब आता चालतच जायचंय आणि वजन सुद्धा भरपूर आहे. आणि बघू आता तिकडं जाऊ नदीच्या कडेलाच. बघा हे असं चालत चाललो आम्ही आणि अजून बऱ्याचशा लांब जायचंय. आणि या साईडला मेन आहे ना वांबी भेटतात, त्याच्यामुळं आलोय आपण परत एकदा इकडं. मागच्या वेळेस आपण जाळे लावलेले रातवाळीला, त्यावेळेस तर भेटलेले आणि आज आजच्याला दिवसा आलोय. दिवसा जाळे सुद्धा लावणार आहे आणि झोळणार सुद्धा आहे. बघू आता कसे काय मासे सापडतात. तर आता नदीला येऊन पोहोचलोय, बघू शकता एकदम मस्त जागेवरती. पाणी सुद्धा या वेळेस आहे ना जरा जास्त आहे, पण तरी सुद्धा भेटतीनच मासे. सगळं सामान तर आहे आपल्याजवळ. बघू आपण त्या साईडला जाऊ, नाही तर वरच्या बाजूला आपल्याला आजच्याला सुद्धा कालवण बनवायचं आहे माशांचंच या साईडला नदीला. आजच्याला इतक्या भारी जागेमध्ये आलोय ना, फक्त आपल्याला मासे भेटायला पाहिजे. चला आता पलीकडच्या साईडला जाऊ आणि तसंच त्या साईडने वरती जाऊ, तिकडं बघू कंच्या तरी साईडला झोळू आपण. आणि जाळी सुद्धा जमली लावायला तर जाळी सुद्धा लावू आपण. बघा अक्षय जवळ पाठी दिली बारकी. डायरेक्ट वरच्या बाजूला येऊन पोहोचलोय. आता एवढ्या जागेमध्ये ना उथळ भाग आहे, तर उथळीलाच आपण झोळणार आहे. तर कपडे बिपडे चेंज करून झाल्यात आणि आता झालीच तयारी. पिंकी उरकलं का? पिंकीचं सुद्धा उरकलंय. तर आता झोळायला सुरुवात करायची इथं एवढ्या जागेमध्ये. जाळी सुद्धा भरपूर मी आणलेली, पण आता ना पाणी जरा जास्तच वाढलेलं दिसतंय. तरी सुद्धा बघू आपण जमलं तर एखादं जाळं लावून सुद्धा बघू. बघू आता किती मासे भेटतात. तरी सुद्धा आपण कालवणापुरती कशी पण पकडणारच आहे. बघू त्याच्यापेक्षा जर जास्त भेटले तर मग आपला फायदा जे मार्केटला सुद्धा मग जायला जम. तर चला सुरुवात केली आम्ही, पाण्यात उतरलोय आता मी आणि पिंकी आई सुद्धा आली. आता इथनं पलीकडच्या साईडला जाणार आहे आणि ते पलीकडची साईड आहे ना त्या साईडने मग गवत पण आहे आणि शेवाळ पण आहे, तर त्या झोळणार आहे गवताला आणि शेवाळाला. तर बघू त्याच्यामध्येच मासे असतात.
अशा ह्याच्यामध्ये सुद्धा असतात पण जास्त शेवाळ आहे, तर त्या झोळणामध्ये सगळी शेवाळ जाईन, जास्तच मग वजं होईन, उचलता यायचं ना आपल्याला झोळण. तर पाण्यात सुद्धा जिथं दगडी दिसतील ना आपल्याला त्या दगडीला झोळायचं आहे आता सुद्धा. मग तेच बघतात आता आई आणि पिंकी. आतमध्ये ज्या ठिकाणी जास्त दगडी असणार आहे ना त्याला झोळायचं आहे आपल्याला, आणि त्या सगळ्या आपण दगडी हालून घेऊ तर मासे त्याच्यात जे काही मासे असतील ना ते भेटतील आपल्याला. तर बघा इथंही नुसत्या दगडी दगडी आहेत एवढ्या जागेमध्ये, तर त्यालाच आपण झोळू असं त्या साईडने झोळण लावायचंय गोल राऊंडला आणि त्याला झोळून घ्यायचंय.
लिल्या येऊ का? बका लागेल तिकडे दिलं जा अजून थोडं जा. नजर ठेव एक दगड हो कुठले जायचे दगड इकडने खोरात पण ठेवी आहे ना एकूण मांदी.
झोळण तर लावून झालंय आता, त्याच्या मागणं आहे ना आता जाळं लावतोय, ते पण चालतच आज टोपावरती नाही. चला
येतो
खोरा काढून
या त्यांचं बरं आणि वरले बाजूला राहील थोडा अजून मासा त्याच्या पडले ना.
काय मासा
तो घ्या कसं जरा.
मोडू.
ते त्याच्या मग वाडा पुरायचं ते भरती वाडा म्हणजे
पाणी वाढणार म्हणून नाही भेटत. अरे इकडे का काय हातात त्या.
परत काढला परत बोलायचं.
झोळण तर लावून घेतलंय आणि एकदम मध्यभागी बघा दगडी, बऱ्याचशा दगडी आहेत तिथं एवढ्या जागेमध्ये. तर गोल राऊंडला दोन झोळणं लावून घेतल्यात आणि आता बघणार आहे हे दगडी हलवणार आहे सगळ्या आणि जितके निघतील ना बारीक बारीक असतील तितक्या साईडला आपण काढून घेणार आहे. बघू कसं जमतंय तसं, कारण तर याच्यामध्ये मासे असतील एखाद्या वेळेस. बघू आता किती भेटतात.
अच्छा.
बाकीच्या मोठ्या दगड्या त्या जागेवर हलवून घेतोय आणि बारीक बारीक निघतील ना तेवढे काढून घेतो आता.
वडेल.
वांबीचे सुद्धा पिल्ल दोन आलेत.
आता आवाज पडतो.
काय जाईल हो तो फेदोर यावर का मांडी एक हो तो.
कसं काय मग
मासेच नाही सापडले जाळ्याला आणि आणि कालवणाला तर भेटल्यातच झोळण्याला. त्याच्या आता रेसिपी बनवायची या साईडला. मस्त लोकेशन वरती जाऊ, तिकडे बघा धार दिसते ना, तिकडे जाऊ आपण कालवण बनवायला.
बाहेर तर निघून आलोय, जास्त तर काय मासे भेटत नाही, त्याच्यामुळं दोनच झोळणं झोळल्यात आणि मासे भेटल्यात कालवण्यापुरते, जास्त तर भेटायचे नाही, त्याच्यामुळं निघून आलोय बाहेर. आणि आपल्याला अजून कालवण सुद्धा बनवायचं आहे. आणि इथं थोडे मासे भेटलेत, पण मस्त मासे भेटलेत वेगवेगळे. बघा इतके मासे भेटलेत, पण कालवण बनवायचं आहे बघा, धाऱ्याच्या कडेला बनवायचं आहे तिथं जाऊन मस्तपैकी चांगल्या अशा लोकेशनवरती.
त्याच्यात झाला का? हम्म.
सरपंच सुद्धा आणलंय आणि मासे सुद्धा घेतले त्याच्यामध्ये पातेल्यात वतून. बघा एवढ्या जागेमध्ये आपल्याला मस्तपैकी बघा हे मासे आणल्यात आणि भात आणि कालवण बनवायचं आहे.
नाही तर आता चूल करू ना, मग आता दिसत पण नाही.
कुठं बनवायचं आहे तर बघू, इथं बसायला जागा आहे आणि प्लॅन झालाय की इथं चूल बनवायची एवढ्या जागेमध्ये. मग इथं दगडे आपण काहीतरी बनवू आणि सपाट जागा आहे, उताळ आहे, खडक आहे मस्त सपाट, पण बघू तिथं काहीतरी करू आपण.
गोल गोल कर.
गोलगोल लावला.
सपाट मग हलवलंच नाही पाहिजे.
बनवते.
टाक आटकल
तुला कर.
आटकल ना का.
मोठ.
तर बघू शकता मासे सुद्धा साफ करून झाले ना पिंक्या.
हा,
आणि आता
आता कांदा पण.
कढई सुद्धा ठेवली बघा तिथं चुलीवरती कढई सुद्धा ठेवून घेतली. आता त्याच्यामध्ये कांदा सुद्धा घातलाय, कांदा मिरच्या सगळं घातलंय त्याच्यामध्ये. तर आता इतक्यातच रेसिपी सुद्धा होणार आहे, इथंच मस्त मजा येणार आहे. बघा एक नंबर दोन्ही साईडने बघा किती पाणी वाहत आहे, त्या साईडने सुद्धा आणि या साईडने सुद्धा. तर आता काय तेल टाकून घेते का बघा. अक्षय सुद्धा आलं इथं बसायला ना पाण्यात बघा दगडी सुद्धा आहेत आणि थांबायला मस्त जागा आहे बघा. फक्त तेच आपल्याला करायला लागलंय, मेहनत त्याला थोडी लागली पण मस्त वाटतंय आपल्याला. मसाले घेते ना टाकून आता सगळे मिक्स.
हा, आज घरनच मसाले आणले सगळे मिरच्या झाले.
हा बघा किती भारी दिसतंय पाण्याच्या मध्यभागी. आणि आता शिजायला सुद्धा मस्त पैकी लागलंय. आता मासे घेतलेत का दाखव.
हा, मासे टाकणार आहे.
बघा मासे सगळे साफ करून घेतल्यात आणि आता मासे टाकून घेते.
तरी भरपूर आहे मासे ना.
हम्म तर इथं धारेला थांबायला इतकं भारी वाटतंय ना. आम्ही सगळेजण पाण्यामध्येच थांबलेलो आहे, कारण तर पाण्यामध्ये सुद्धा दगडी आहेत, त्याच्यावर बसायला सुद्धा मस्तपैकी जागा आहे. पण जेवायला तर इथं जेवणार नाही, तिथं आपण साईडला जाऊ, तिकडं सुद्धा खडक आहे मस्त जेवायला, तिकडं जेवायला बसू. हे पिंके मस्त वाटतंय का?
हा, तेच ना.
लोण तर झालंय, आता उतरायचंय फक्त. झालंय ना पिंके?
झालं. मस्त दिसतंय कालवण.
बघा झालं आता एकच नंबर. बघा कलर बघा मस्तपैकी दिसायला लागलाय. आता झालंय मग आता वाढायचंच बाकी आहे फक्त. भात सुद्धा आहे तिकडं. तर इथंच जेवायला बसणार आहे आम्ही सगळेच. जागा पण आहे मस्त, खडक आहे या साईडने, दगडे आहेत. आणि बघा नदीची झाड आहे ती एकदम भारी असे दिसायला असतात, एकच नंबर. आणि ह्याच्यामध्येच बसायचंय बघा, चांगला खडक आहे ज्या नाही त्या साईडला सगळी का. हे अक्षय तू तू बस इथंच. पिंकीने वाढायला सुद्धा सुरुवात केली, एक ताट वाढलंय तिकडं आणि दुसरं चपाती सुद्धा घरनं आजच्याला सुद्धा आणलेले आणि भात सुद्धा तरी सुद्धा केलाय आपण.
वाडा काय याला याला वाडा
मासाला वाटतं.
बघा हे दोघ जण इकडं बसल्यात. हे तुला खाते का त्याच्यावरती दगडावरती? खाली बस. बघा जेवायला सुरुवात सुद्धा केली. आणि बघा ही झाडं इतकी भारी दिसतात ना, आणि त्याच्यातच बसल्यात आता त्या साईडला ह्या साईडला एका मध्ये जागे जागा आहे तिथं जेवायला बसल्यात मस्तपैकी. तर आता मी सुद्धा जेवायला बसलोय, चपाती आणि कालवण.
ले ले उचला.
कसं विश्वास पण
हे तिकडे ठेवा ना या दिवसा.
तर एकच नंबर बघा.
ले ना उचला लोक.
तर या जेवायला तुम्ही सुद्धा. आता आम्ही जेवायला बसलोय सगळेच, आणि ते पण एकदम नदीच्या कडेलाच आणि ते पण धारेच्या शेजारी, एकच नंबर. मासे आताच पकडल्यात आणि लगेचच कालवण सुद्धा बनवून आता जेवतोय सुद्धा आम्ही.
लागत तोंडावर.
तिथं बनवलेलं आपण कालवण, कालवण आणि भात. तर बघा आता आई आणि पिंकी या साईडला बसल्यात आणि आता जेवायला सुद्धा सुरुवात करायचीच. मी अजून नाही केली सुरुवात, आता मी सुद्धा जेवून घेतोय. मासा सुद्धा बघा किती भारी दिसतोय आणि जिवंत मासे, आणि ते पण नदीच्याच कडेला, मग एकच नंबर होतोय. कधी पण कसं पण केलं तरी मस्त झालंय. आता चपाती संपली आणि भात सुद्धा घेतलाय. बघा इतका भात घेतलाय. आता आम्ही सगळ्यांनीच भात घेतलाय. हे अक्षय कसं लागतंय? मस्त का? तर भातासंग सुद्धा तसंच लागतंय, तितकंच भारी लागतंय. आता मी सुद्धा जेवतोय, ते तर जेवतातच, भात घेतलाय त्यांनी सुद्धा. सगळ्यांनी चपात्या खाल्ल्या, आता भात घेतलाय आम्ही सगळ्यांनीच.
तर जेवण सुद्धा झालंय आमचं सगळ्यांचंच. आता भांडे सगळे देऊन सुद्धा घेतल्यात आणि आता तर इथनंच चढायचं आपल्याला, वजं घ्यायचं आणि इथनं धारावरनं जायचंय पलीकडं आणि तिकडं आपण जाऊ. मग आता उरकून घेऊ आता पाटक्याने. जेवण तर झालं आमचं सगळ्यांचंच, उरकून घेऊ पाटक्याने, मग निघायचं आहे लगेचच आपल्याला. आज तर काय मार्केटला नाही जाणार, कारण तर मासेच आपल्याला भेटले नाहीत, थोडे सापडलेले. डायरेक्ट आता घरी जायचंय. आता चढायला सुद्धा आम्ही सुरुवात केली आणि बरंच अजून सुद्धा वरती जायचंय, चढ भाग आहे सगळा. तर एकदम वरच्या सपाटीला येऊन पोहोचलोय. इतकं खाली आहे ना ते दरीवाने, ते लय वजं होतं आमच्या जवळ. तर आलोय आता इथं सपाटीला, थोडं उतरलोय आता ते वजं आणि इथं थोड्या वेळ थांबतोय आणि मग इथनं सुद्धा अजून सुद्धा चालत जायचं. तिकडं पुढं गाडी लावलेले आहे, इथनं तर काही सपाट जागा आहे मस्त. आता काय जास्त उशीर पण नाही लागायचा. तर मस्त मजा आली आजच्याला. मासे भेटलेले ना, इतके भारी कालवण सुद्धा झालं ना त्याचं, आणि एकदम पाण्याच्या शेजारी बनवलेलं, एकच नंबर वाटत होतं, मस्त वाटत होतं पाण्याच्या शेजारी. आणि जेवलो सुद्धा तिथंच तेवढ्या जाग्यामध्ये. तर चला आता जास्त काही दाखवायला जमणार नाही. आणि तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच.
लाईक आणि सबस्क्राईब करा.